नमस्कार मंडळी, आपला विकास युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
मी अमोल बक्षी, तुम्हाला माहिती आहे, अमोलबोल मराठी या इन्स्टा पेजवर मी असतो आणि अमोलबोल मराठी युट्यूब चॅनलवर सुद्धा असतो. आपला विकास सुद्धा, आपला विकास नावाने इन्स्टा पेज त्यांचं खूप फेमस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर. आता आज एकत्र येण्याचं कारण असं की खूप दिवस झाला आमचा प्लॅन चालला होता की काहीतरी बनवायचं, कारण आम्ही बोलण्याचा जो आपला पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो बरोबर म्हणजे
एका साधारण लाईन्सवर जातो कुठेतरी आपण.
हा पॅरलल जाणारा विषय आहे.
हा.
तर भावनेच्या आधारावरती किंवा लोकांच्या मनात काय चाललंय जे लोकांना व्यक्त होता येत नाही, तर त्या आधारावरती आपण बोलत असतो. बऱ्याच जणांना क्युरिओसिटी असते की क्रिएटर किंवा काय, म्हणून मला वाटलं की आज एकदम भारी मुहूर्त आहे, तुम्ही पण तुमची थोडी जर्नी सांगावी, मी पण माझी जर्नी सांगेन.
राईट.
सो मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की ही जर्नी सुरू कशी झाली, कारण मी अमोल बोलला बघितलंय की ग्रो होताना पण बघितलंय आणि नंतरच्या डाऊनफॉल पण बघितलंय, सगळंच बघितलं.
हो. आणि डाऊनफॉल.
सो काय कुठे सुरुवात झाली या सगळ्या गोष्टीची?
राईट. ओके. अमोल बोल या नावानं मी आधी हिंदीमध्ये कविता करायचो खूप वर्षांपूर्वी, दहा बारा वर्षांपूर्वी युट्यूबवर.
अच्छा.
आणि त्यातला काही पार्ट नंतर काही वर्ष मी इंस्टाग्राम नवीन असताना त्याच्यावर पण करत होतो, पण ते काय फार पिकअप झालं नाही तेव्हा. आणि ही इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तेच म्हणजे अडचणीत संधी, की माझी पायाची करंगळी फ्रॅक्चर झाली, मागच्या वर्षीची गोष्ट आहे, आणि त्या काळात मला बेड रेस्ट होती.
हम्म.
मग आता काहीतरी करूया इंस्टाग्रामवर, मराठीच्या मध्ये खूप स्पेस दिसत होती मला. मराठीमध्ये एक जे आता तुम्ही लोक तुम्ही होता, हा ती होती की म्हणजे ना there was always a gap की इथं काहीतरी करता येईल आपल्याला.
पोकळी
आणि परत ते आहे की आपण जे करू शकतो ते करण्यातच अर्थ आहे, नाही तर ते खोटं होतं.
नाही, बरोबर. हो,
मग म्हटलं आपण हे बोलू शकतोय, आपण ट्राय करून बघूया मराठीमध्ये, म्हणून अमोलबोल मराठी हे पेज चालू केलं. आणि सुदैवानं ते पहिलेच महिन्यामध्ये ते इतकं Viral झालं की पहिल्या महिन्यामध्ये दहा एक हजार फॉलोअर्स आले मला. आणि पूर्ण ऑर्गॅनिकली, म्हणजे जे काही झालं लाखभरापर्यंत ते सगळे ऑर्गॅनिकली झाले,
ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिकलीचा अर्थ कुठलेही आम्ही पेड वगैरे न वापरता किंवा इतर कुठले टूल्स न वापरता जे जेन्युअनली लोकांना कॉन्टेंट आवडल्यानंतर फॉलो होतात त्याला ऑर्गॅनिक फॉलोअर्स असं म्हणतात.
न वापरता.
सो ते माझंही तेच आहे.
हा, यांनी केलं ते असं झालं. म्हणजे आम्ही माझ्या त्या आधीच्या पेजच्या दरम्यानच आम्ही भेटलो आणि तेव्हा त्यांचंही मला वाटतं लाखभराच्या आसपास होतं ऑलरेडी झालेलं.
हो, हा, बरोबर होतं.
हा.
माझं माझी जर्नी पण अशीच होती की मी आधी टिकटॉक जेव्हा होतं आपल्याकडे बॅन व्हायच्या आधीची गोष्ट, तेव्हा मी असंच छंद म्हणून बनवायचो.
हा. हो.
आणि मग मी लहानपणापासून आध्यात्मिक घरामध्ये वातावरण आहे, वामनराव पैंना आम्ही फॉलो करतो, तर त्यांच्या सद्गुरू श्री वामनराव पैंच्या त्या सगळ्या तत्वज्ञानामुळं मला असं वाटलं की त्यांचे काही विचार मी व्हिडिओजमधनं मांडत होतो विथ रेफरन्स की हे त्यांचं आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर ती जर्नी सुरू झाली, मग ते लोकांना आवडायला लागलं. मग नंतर काही कारणास्तव मी ते बंद केले, पण त्याच्यानंतर मला तो एक छंद लागला की व्हिडिओज बनवायचे व्हिडिओज. तेव्हा फॉलोअर्स आणि हे काय नव्हतं, टिकटॉक बंद झालं त्या दरम्यान. मग नंतर इन्स्टाने रील्स सुरू केले.
हा.
तोपर्यंत युट्यूबकडे तर मी बघितलंही नव्हतं त्यावेळेला.
नाही, नाही, युट्यूबचं नव्हतं.
युट्यूबवरती फक्त बघायचं माहित होतं की आपण कॉन्टेंट बघायचो, पण ते आपणही क्रिएट करू शकतो असं कधी वाटलं नाही.
हा, हा, हा. हा.
नंतर मी ते इन्स्टावरती असंच रील्स बनवायला लागलो, ज्यामध्ये मी पहिल्यांदा वपू काळेंना, पु ल देशपांडे यांचा मी फार मोठा फॅन आहे, त्यांचे काही कोट्स मधून बनवायला लागलो.
हं.
नंतर मला स्वतःला काहीतरी फील झालं की इंट्युशन म्हणतात तसा काही प्रकार झाला आणि मला काही कॉन्टेंट सुचायला लागले की लोकांच्या भावनांबद्दल बोलूया, रिलेशनशिपमध्ये त्यांच्या मनात काय काय येत असेल ते बोलूया.
हो, हो. हं, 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 हं.
मला टोटली मोटिवेशनमध्ये जायचं नव्हतं, कारण त्याचा काही अर्थ नाही होत, कारण खूप मोटिवेशन द्यायला लोक आहेत, ते आपण बोलूया पुढे.
हो, हो.
<laughs> पण मला वाटलं की आपण असं करूयात.
<chuckles> ॲक्चुअली.
मग हळूहळू, पण या सगळ्या प्रवासात एक मेन होतं की कुठेही मला माझ्या कॉन्टेंटवरती फक्त इंटरेस्ट होता, ते फॉलोअर्स वाढतायत का किंवा मला त्याच्यातनं काय मिळणार आहे काय नाही.
हं.
छंद होता, तो छंद जोपासत गेलो. तीन वर्ष मला जवळपास सहाशे सातशे एवढेच व्ह्यूज मिळायचे, दोन कधी हजार दोन हजार.
हं.
एक दिवस असा झाला की एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तो मला अजून आठवतोय की तो माझ्या भावाला समोर ठेवून मी बनवला होता व्हिडिओ.
अच्छा.
माझ्या भावाचा असा स्वभाव आहे की तो शक्यतो व्यक्त होत नाही.
भिडस्त आहे.
हा, म्हणजे भिडस्त पण नाही म्हणता येणार त्याला, पण तो व्यक्तच होत नाही कुठल्या भावना, पण त्याच्या मनामध्ये सगळं आहे, प्रेम आहे, काळजी आहे, पण ते असं मी प्रेम करतोय हे दाखवायची गरज नाही, हा अजिबात नाही.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हां, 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 हां. He is not vocal about it की असं फार अ, बोलत नाही त्या.
मग मला एक सुचलं की काही लोकांचं प्रेम हे जे आहे ते व्यक्त करण्यामध्ये नसतं, तर ते त्यांच्या काळजीतनं, तुमच्यावरती चिडण्यातनं, रागातून पण कधी कधी प्रेम व्यक्त होतं की तो चिडतो तुमच्यावरती का, कारण तुम्हाला त्याची त्याची तुम्हाला तुमची त्याला काळजी वाटते.
हां. हां. हां, कृतीतून. हं. हां. हां. काळजी आहे.
तर हे सगळं त्या व्हिडिओत मी मांडलं होतं आणि तो एका दिवसात बूस्ट झाला, सोळा सतरा हजार व्ह्यूज गेले त्याला सिंगल डे मध्ये.
अच्छा, हां.
त्याच्यानंतर माहीत नाही काय झालं, पण इन्स्टा अल्गोरिदम समथिंग काहीतरी आहे जे क्रॅक झालं असावं.
आहे, हां.
तर त्याच्यानंतर मात्र मग सगळेच व्हिडिओ खूप छान व्ह्यूज यायला लागले आणि हळूहळू मग काही व्हिडिओज, माझा एक व्हिडिओ आहे मला निवांत राहायचं आहे म्हणून, त्याचं तर इतकं भयंकर झालं की मी बनवला व्हिडिओ जस्ट घरात एका खिडकीच्या समोर मोबाईल कोपऱ्यात ठेवून बनवलेला व्हिडिओ, त्याला two point one million three million काहीतरी क्रॉस झाले असतील.
हो. हं.
त्याच्यावरती कहर म्हणजे त्याच्या ऑडिओला वापरून ज्या लोकांनी व्हिडिओज बनवले, पर्यटनाचे व्हिडिओज टाकतायत, कुठे नदीच्या किनारी आहेत किंवा डोंगर दऱ्यामध्ये, त्याला इतके व्ह्यूज आहेत, माझ्यापेक्षा त्यांना व्ह्यूज जास्त आहेत, तर खूप जास्त आहेत त्याला, लाखभर लोकांनी वापरला तो.
हो. हां, हां, हां. त्याला लाखभर आहेत ना काहीतरी, म्हणजे लाखभर लोकांनी वापरलाय आतापर्यंत ऑडिओ. राइट, राइट. तर मला हे आताच्या याच्यावरनं म्हणजे ज्यांना क्रिएटर क्रिएटर व्हायचंय, याच्यावर क्रिएटर व्हायचंय त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तीन वर्ष झाली सहाशे सातशे फॉलोअर्स होते. फॉलोअर्सच्या संख्येकडे लक्ष न देता आपल्याला जे मनातून सांगायचंय, व्ह्यूज पण कमी होते.
हो, व्ह्यूज पण हा हो
मनातून सांगायचंय ते सातत्यानं सांगत राहिलं तर एक दिवस असा येतो की जे आपल्याला खरोखर ज्याला ज्याच्यापर्यंत पोहोचवायचंय त्या असंख्य लोकांपर्यंत पोहोचतं आणि मग ते ऑटोमॅटिकली आपल्याला फॉलो करायला लागतात.
पोहोचतो. हो, इव्हन मी तुमचं चॅनल पण जेव्हापासून फॉलो करतो तेव्हापासून बघतोय की लोकांना काय बरं वाटेल याचा विचार करत गेलो ना, तो आपला उद्देश मोठा झाला की नाही की आपल्याला मग ते फोकस राहत नाही की आपल्याला काहीतरी हवंय त्याच्यातनं.
हं. हां. हां, हां.
आणि एका पॉइंटला जाऊन मला खरंच वाटायला लागलं, लक्षात यायला लागलं की लोक कनेक्ट होतात मला, मे बी तुम्ही पण ते रिअलाइज केलं असेल की लोकांना आपण जे सांगतोय त्याने काहीतरी मदत, अक्षरशः लोकांच्या डीएम मध्ये मेसेज येतात की आम्हाला खूप मदत झाली, काही लोक इमोशनल झालेले असतात, तेव्हा वाटतं की यार मी काहीतरी चांगलं काम करतोय.
हो. हो, हो. सर्टनली, सर्टनली. हो, हो. ॲक्चुअली. एक्झॅक्टली. तेवढं असतं समाधान, की हां, हे जे काही आपण कुठेतरी कुणाला तरी उपयोगी पडतोय. म्हणजे ना मागे मी अंकुर वारिकूचं एक अ, इंटरव्ह्यू कुठेतरी पाहिला होता. तर अंकुरनी हे सांगितलं होतं, की तुम्ही जर लोकांना तुम्हाला हेल्प करायची इच्छा असेल आणि तुम्ही हेल्पफुल नेचरचे आहे, कुठल्याही मार्गाने असेल, जे तुमच्याकडे आहे ते द्यायचा तुम्हाला इच्छा असेल.
अच्छा.
फॉर एक्झाम्पल मला लिहिता येतं, मी बोलू शकतो, मी पेंटिंग करू शकतो, त्याचं ज्ञान द्यायचंय किंवा मी एंटरटेन करू शकतो, कुठेतरी आनंद द्यायचा. ती जर इच्छा असेल ना, ती जेन्युइनली तुमच्यापासून येत असेल तर डेफिनेटली it works. ते लोकांना अपील होतं कुठेतरी. आपण कुठेतरी आपल्याला पण जेन्युइनली वाटतं की एकमेकांना मदत करावी. कारण हे सांगतो मी, माझं जेव्हा पेज हॅक झालं तेव्हा Vikas was the first person की का हॅक झालं, काय झालं हे समजून घेऊन त्यानंतर एक रील बनवलं. माझी स्टोरी स्वतःच्या स्टोरीवर ठेवली की हे असं असं याचं पेज हॅक झालंय आणि आता हे नवीन पेज चालू केलंय, तुम्ही लोक त्याला फॉलो करा.
हो.
की अजूनही
मला जनरली असं वाटतं की जेव्हा मी लोकांच्या नजरेत आलो किंवा मी जेव्हा मला असं जाणवलं की मी आता लोकांना आवडायला लागलोय किंवा माझे Content आवडतात, Viral होणं थोडक्यात, Viral जेव्हा झालो तेव्हा मला स्वतःला असं वाटलं की मी ना अशा क्रिएटर्सना मदत करावी जे जेन्युइन आहेत.
हां, हां.
इंस्टाग्रामवरती काही क्रिएटर्सवरती डायरेक्टली अन्याय होतो असं म्हणायला हरकत नाही. जेन्युइन Content क्रिएटर्सना व्ह्यूजच मिळत नाही, ते एफर्ट्स घेत आहेत, ते हे करतायत आणि त्याच्यामध्ये अगदी आता हे सगळ्यांनाच माहिती आहे की छपरी क्रिएटर्स असतात, पण त्यांना सुद्धा ते कॉन्टेंटला सुद्धा अर्थ नसतो, तरी सुद्धा व्ह्यूज खूप असतात.
हो, हो. व्ह्यूज मिळत नाहीत. हो, तो तुम्हाला हो, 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 हो.
मग मी त्यांना डिमोटिवेट नाही झालो, फक्त मी विचार केला की माझ्या सर्कलमध्ये कोणी कविता करणार आहे, कोणी लिहिणार आहे, काही करताय, तर त्यांच्या स्टोरी उचलून लावायच्या आपण, लोकांना रिप्लाय करायचे आपण.
हं, हं, हं. हं. हां.
हे फॉलोअर्स वगैरे हे सगळे त्यातूनच आलेले आहेत.
बरोबर, बरोबर. हो, हो.
त्यांनाच आपण जर आपला ॲटिट्यूड दाखवायला लागलो तर मला तो मुद्दाच कळत नाही की तुम्हाला जर ज्या लोकांनी प्रेम दिलंय तु-, त्यांनी तुम्हाला मोठं केलंय आणि तुम्ही त्यांच्याबरोबरच असं विचित्र वागताय.
हो.
सो मी तसा प्रयत्न करत होतो, त्यात मला तुमचा Content दिसला होता.
करेक्ट.
मला तुमचा Content आवडायचं कारण मेन होतं की ॲस्थेटिक लुक तुमच्या ह्याच्यामध्ये. कधी कधी काही लोकांना काहीतरी बियॉन्ड the असं म्हणतात ना, तुम्हाला वाटत असं त्या गोष्टी आम्हाला दिसत असतात, तुम्ही काही गोष्टी माझ्यात कसं बघू शकता. असं मला तो खूप तुमचा लुक, ॲस्थेटिक, तुमची बोलण्याची पद्धत, मुद्देसूद मांडणी, या सगळ्या गोष्टी दिसत होत्या. नाव पण छान आहे अमोल बोल, तर कुठेतरी मला ते क्लिक झालं. म्हणून मग जेव्हा ते आता ते हॅकचा तर विषय बोलायचाच आहे आपल्याला, बट it was म्हणजे मला तर इतकं ते विचित्र वाटलं होतं की म्हणजे काय
तेच आता म्हणजे आता आपण मगाशी बोललो की रणवीर अलाहाबादियाचे हा आताच हॅक झाले दोन चॅनल्स, तर आता
आत्ताच हो हॅक झाला. आपण बघितलं त्याचं जवळपास सबस्क्रायबर त्याचे बघाल तर हा म्हणजे nine point something million,
एक कोटीच्या आसपास आहेत. Four one four one million होते, म्हणजे एक कोटीच्या आसपास.
अनइमॅजिनेबल आहे की ते हॅक होऊ शकतं, त्यातनं पैसा किती असेल.
आणि हे एका चॅनलचे. हो, म्हणजे ते त्या लेवलचं फ्रस्ट्रेशन, म्हणजे माझे लाखभर हॅक झालं, लाखभरावाला अकाउंट हॅक झालं, तिथं काहीच नाही फ्रस्ट्रेशन असं म्हणायचं आता त्यासमोर.
पण तेच आहे परत, म्हणजे हा उद्देश नाहीये, पण एक लर्निंग लेसन लर्नड आहे. एकतर आपण क्रिएटर होणार असेल तर सगळ्या गोष्टी ज्या Instagramमध्ये सिक्युरिटीच्या दृष्टीने केलेल्या असतात त्या सगळ्या फॉलो करायला पाहिजेत, कंपल्सरी.
आणि ते फक्त आपल्या हातात तेवढंच आहे की आपण तेवढं करू शकतो.
हा. हं.
जर इतक्या भारतातल्या टॉपमोस्ट पॉडकास्ट चॅनलचं जर हॅक होऊ शकतं तर तिथे एक पॉसिबिलिटी आहे की आपण काही सांगता नाही येणार.
हा, हा.
बट आपण होप सो आपण सगळ्या सिक्युरिटी ऑन केल्या पाहिजे, शिकलं पाहिजे की काय बेसिक इन्स्टावरती सेटिंग्स आहेत, इन्स्टावरती कसं गोष्टी चालतात, अर्निंगचा काय ऑप्शन आहे तो पण आपण बोलूयात.
हां. ॲब्सोल्युटली. हां.
मला वाटतं की क्रिएटर्सना ही गोष्ट कळली पाहिजे की अर्निंग आहे, हा सिरियस बिझनेस आहे Content creator.
हो. हा सीरियस बिझनेस आहे. Exactly, हा बिझनेस आहे Content क्रिएशनचा.
आत्ता विषय निघाला म्हणून मी बोलेन की मी व्हिडिओज बनवतो याला इतक्या विचित्र नजरेने बघितलं जातं कधी कधी, किंवा असं असं ट्रीट केलं, हा व्हिडिओ बनवतोय म्हणजे हा याला कामधंदे नाही आहे अशा पद्धतीनं ट्रीट केलं जातं.
हां. ॲब्सोल्युटली.
सो मला बघणाऱ्यांना सगळ्यांना सांगायचं की लिटरली याच्यातनं अर्निंग होतं, नाव तर होतंच ऑब्व्हियसली, तुम्हाला अशा ऑपॉर्च्युनिटीज ओपन होतात की जी तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही.
हां.
बट ऑब्व्हियस त्याच्यामध्ये तुमच्याकडे काहीतरी स्वतःकडे कला पाहिजे,
जेन्युइन सांगण्यासारखं पाहिजे, म्हणजे दाखवण्यासारखं पाहिजे किंवा मी जे मगाशी म्हटलं हेल्प करण्याची तुमची ती इच्छा पाहिजे मनापासूनची.
इच्छा पाहिजे. ओरिजिनल कॉन्टेंट क्रिएशनला जास्त मला वाटतं की इथे किंमत आहे.
जास्त हे आहे. हो, ते तर आहे. म्हणजे मी आज चाळीशीत आहे, हे तिशीत आहे आणि जो काही आम्ही थोडाफार अनुभव घेतलाय त्याच्यातनं आम्ही आमचे आमचे अनुभव मांडतो. आज विशीतला मुलगा जेव्हा वीस आणि एकवीसची मुलं लाईफ लेसन्स बद्दल बोलतात तेव्हा तो Content हा खोटा असतो. व्ह्यूज येतात त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही, पण तो जास्त काळ जाणारा नसतो, हे माझं सांगणं आहे.
बरोबर. नाही, आजकाल या सगळ्या गोष्टी, आपला तोच विषय, आमचा व्हिडिओचा विषय सुद्धा हाच होता की अतिरेक गोष्टींचा होतोय, म्हणजे भडीमार इतका झालाय सोशल मीडियाचा.
हं. एक्झॅक्ट.
मोटिवेशन किंवा हे जे म्हणतात ना स्पिरिच्युअलिटी, याचा सुद्धा अतिरेक होताना तुम्ही बघाल. तुम्ही दर थोड्या वेळानंतर रील स्क्रोल करताना कोण ना कोणतं मोटिवेशन बोलतंय, कोण ना कोणतं स्पिरिच्युअल बोलतंय, आणि तिथे कन्फ्युजन होतंय की कोण बरोबर आहे.
हो. हो. हो.
तुम्ही जर मी मला कळतं की मी स्क्रोल करताना व्हिडिओजना इतके सारे गुरुज बोलत असतात आणि ते लोक सांगत असतात काही ना काहीतरी. आत्ता एक विषय मांडलेला असतो, मग कोणी भगवद्गीतेबद्दल बोलतंय, कोणी कृष्णाबद्दल बोलतंय, कोणी अध्यात्माबद्दल, साधनेबद्दल डीप लेवलचं बोलतंय, आणि सामान्य माणसाची आकलन शक्तीच नाहीये.
एक्झॅक्टली.
तो आधी त्याच्या तोंडात साधं देवाचं नाव येत नाही आणि तो हे असं ऐकून तो अजून त्याला सुपरस्टिशन समजतो. मग आपल्या संस्कृतीबद्दल विचित्र समज होतात त्या लोकांचं.
हो, हो.
आणि आता हे तुम्ही बघितलं असाल ट्रोलिंगचा विषय किंवा धर्मांवरून जे काही चाललेलं असतं त्याचे जर तुम्ही मेसेजेस बघितले ना किंवा त्याचे कमेंट सेक्शन बघितलं तर अक्षरशः असं वाटतं की कानातून रक्त येतं की काय, पहा डोळ्यातून रक्त येतं की इतकं भयानक.
हो, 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 हो. हो. हो, हो, हो. डोळ्यातून भयंकर आहे, भयंकर सुरू आहे हे सगळं.
म्हणून त्या अतिरेकाबद्दल आपण बोलत होतो.
आणि अतिरेकाबद्दल बोलतो आपण.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय, तुमचा काय अनुभव त्याबद्दल?
माझं तेच आहे परत मोटिव्हेशन हा विषय असा आहे की मोटिव्हेशन ना माझ्या दृष्टीनं मोटिव्हेशन ही देण्याची गोष्ट ही फक्त मे बी एक पर्सेंट असेल.
हो,
Ninety nine percent is inspiration. आपण काय घेतोय त्याच्यामुळं आपण कुठेतरी लाईफ लेसन्स बोलत असतो.
बरोबर.
म्हणजे मला असं नेहमी, मी तर मला जेव्हा जेव्हा कोणी सल्ला मागतं तेव्हा मी त्यांना प्रत्येकाला हेच सांगतो, सल्ला देण्या इतकं मोठं नाहीये, पण मी जे बोलतो ते फक्त माझ्या अनुभवातनं, माझ्या आजूबाजूच्या अनुभवातनं, एवढ्या म्हणजे मी वाचन जे काही केलंय, पाहिलंय त्यातनं बोलत असतो.
हा, आपण व्यक्त होणारी माणसं आहे थोडक्यात. मला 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 पण लोक म्हणतात की तू मोटिवेशनल स्पीकर नाही.
व्यक्त होणारी माणसं आहे.
म्हणलं पण मोटिवेशन पण नाही, मी स्पिरिच्युअल पण पर्सन नाही.
हं.
म्हणजे मी स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतो, that is different thing.
हां, हां.
पण मला मोटिवेशन द्यायला नाही आवडत, मला लोकांच्या भावना व्यक्त करायला आवडतात.
हं.
स्पेशली मी माझ्या व्हिडिओज बनवताना एकच माझ्या डोक्यात असतं की बऱ्याच लोकांना असं आहे की त्यांना जे वाटतं ते शब्दात मांडता येत नाही.
हो.
तुम्ही म्हणा, मी म्हणा, आपण त्यांच्या भावना शब्दात मांडतो.
हं. शब्दात मांडतो.
भावनांना शब्दात आणणं हे त्यांना कठीण वाटत असतं, ते आपण सोपं करतो,
हां, ते आपण देतो. त्यामुळे एखाद्याला मी तेव्हा एक एक हा असा व्हिडिओ केला होता, की इन अ वे जेव्हा तुम्ही एखादा मेसेज फॉरवर्ड करता, तेव्हा तुम्ही ते तुमची भावना व्यक्त करता, तुमचं प्रेम व्यक्त करता, की तुम्हाला तुमचा एक मेसेज मला आवडला, एक व्हिडिओ मला आवडला, तो मी माझ्या बायकोला फॉरवर्ड केला, कारण मला जे तिला सांगायचंय ते मला या व्हिडिओतनं सांगताना दिसतंय, काहीतरी त्या भावना येत आहेत. तर इन अ वे हे कम्युनिकेशनचं मीडियम आहे. तर आपण कुठेतरी त्या कम्युनिकेशन मधला एक अजून मीडियम बनतोय, हे त्याच्यातनं मला दिसतंय.
मीडियम बनतोय. हा, किंवा बरेचदा तुम्हाला पण अनुभव असेल की आपण एखादा कॉन्टेंट बनवला, तो त्यांना रिलेट होतो. रिलेट होतो कारण आपण थॉटफुली तो रिलेट करण्यासाठीच बनवतो.
करेक्ट.
हा, बट ऑब्विस लोकांना तो आवडावा, लोकांनी तो बघावा, हा एक उद्देश असतो.
हं.
बट ते बघितल्यानंतर कुठेतरी त्यांची आपल्यावरती श्रद्धा बसायला लागते आणि त्यांना असं वाटतं की आपण त्यांच्या लाईफमधले सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. That is not true.
That is not true exactly. हो, तसे कारण येतात खूप डीएम्स आणि विथ ड्यू रिस्पेक्ट की म्हणजे त्यांच्या भावना, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या आहेतच त्यांच्याबरोबर.
आणि मग त्यांना असं वाटतं की आपण हा
पण प्रत्येक, जसं मगाशी आपण बोललो, तुम्ही म्हणालात की प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, जी दुसरी बाजू आपल्याला कधीच माहिती नसते, कारण आपल्याला समोर एकच व्यक्ती येत असते आणि ती त्यांच्या अडचणी, त्यांची बाजू मांडत असते.
हो हो
आपल्याला ती बाजू माहीत नसल्यामुळं आपण एकतर जज बनूच शकत नाही. आपण फार तर फार म्हणजे मी स्वतःला काइंड ऑफ हॅपीनेस कोच म्हणतो, कोच किंवा हॅपीनेस हॅपीनेस मेसेंजर म्हणूया आपण, की आपण ते काम करतो की आपण आनंद स्प्रेड करायचं काम करत असतो कुठेतरी.
हम्म स्प्रेड करायचं काम करतो, बरोबर.
त्यामुळे आपण त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनच एखाद्याला एखादी गोष्ट सांगू शकतो. त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या आयुष्यातल्या या जटिल समस्या आहेत याच्यावर आपण बोलण्या इतके आपण मोठे पण नाहीये किंवा आपल्याला ती अधिकार पण नाहीये.
आणि पर्सनलाइज नाही होऊ शकत
हा, पर्सनलाइज नाही होऊ शकत. आपण इथे फक्त जनरल बोलतो.
आपण. आपण हा जनरल बोलतो किंवा आपल्या आजूबाजूला आलेले अनुभव सांगतो आपण, किंवा का जे आपल्याला वाटतं ते सांगतो.
हा. ट्रू.
म्हणून मी लोकांना जेव्हा ते लोक माझ्याकडे काहीतरी सजेशन मागतात किंवा तर मी त्यांना, मी ज्यांना फॉलो करतो, सद्गुरू श्री वामनराव पै असतील, प्रल्हाद पै असतील, त्यांचे काही लेक्चर्स फॉलो करतो, कारण त्यांना फॉरवर्ड करतो, हे तुम्ही बघा किंवा जे पण तुम्हाला जे तुम्ही ज्यांना फॉलो करता किंवा तुम्हाला ज्यांचं पटतं.
हा. हम्म, हम्म. हा, की हे हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्यात काय होतं की त्यांना एक ऑथॉरिटी असते अशा लोकांना बोलण्याची.
बरोबर आहे.
आपण एक कुरिअरवाला म्हणून काम करू शकतो की जे नॉलेजेबल सगळीकडे फिरतायत ते एकत्रित करून आपण जे वाचलंय ते आपण मांडतो. पण ह्या अतिरेकामुळे लोक वाहवत जातात आणि त्यांना असं वाटतं की हे कॉन्टेंट क्रिएटर म्हणजे कोणीतरी भारी माणसं किंवा हे हे मोटिवेशनल स्पीकर आहे.
हो.
सो मला आज या व्हिडिओतनं क्लिअर करायचं आहे, मी मोटिवेशनल स्पीकर नाहीये किंवा मी तुमचं प्रत्येकाची प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करू शकत. मी फक्त तुम्हाला दाखवून देऊ शकतो. असं समजा की आरसा दाखवू शकतो.
आरसा दाखवू शकतो.
तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
हा, म्हणजे अर्थात ते आहे की आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह प्रत्येकाचे पर्सनलाइज होऊन प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह करू शकत. मे बी जसं मगाशी जो हे होता की तुमची जर्नी सुरू झाली कारण तुमचा भाऊ अशा पद्धतीनं भावना व्यक्त नाही करू शकत, त्याच्या भावनेला कुठेतरी तुम्ही वाचा दिली लोकांसोबत, तर तशा स्वरूपाचे अनेक, तशा स्वभावाचे खूप लोक असतील.
हम्म. वाचा दिली, हो.
जसा माझा एक जो व्हिडिओ Viral गेला होता तो असा होता की पहिला सगळ्यात की तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला जेव्हा विचारली जाते, ऑप्शन्स विचारले जातात, तुम्हाला चहा पाहिजे, कॉफी पाहिजे, तेव्हा तुम्ही कधीच सांगत नाही, तेव्हा म्हणता तुम्ही मला काही चालेल. जेव्हा काहीही चालेल काहीही चालेल म्हणत सवय लागते आणि मग तुम्हाला राग यायला लागतो की मला गृहीत धरलं जाते, मला विचारलं जात नाही, कारण ही सवय तुम्हीच लावलेली असते.
हा, बरोबर. हम्म.
याला रिलेट होणारे असंख्य लोक असतात, कारण भिडस्तपणा हा प्रत्येकाच्या स्वभावात असतो.
हो. असतो.
तर आपण हे देऊ शकतो की ह्या ओव्हरऑल भिडस्तपणाचं हे सोल्युशन असू शकतं की तुम्ही पुढच्या वेळेपासून लक्षात ठेवा, जेव्हा चॉईस विचारला जातो तेव्हा बेसिक चॉईस तरी सांगायला हवा तुम्ही, काहीही चालेल हे आहे किंवा मग अपेक्षा ठेवून चालणार नाही.
हा.
तर फॉर म्हणजे उदाहरण देण्याचं कारण हे आहे की हे इतपतच आपण होऊ शकतो. आता पर्टिक्युलर माणसाच्या भिडस्तपणा अजून अगदी काहीतरी एक असा अजून जे काय म्हणू क्लोज असेल तर त्याच्या पलीकडे जाऊन त्याला आपण काउन्सिलर, we are not counsellors, म्हणजे आपण यातलं तज्ञ नाही, यातलं शिक्षण नाहीये आणि तो व्यवसाय नाहीये.
नाही सांगू शकत. काउन्सिलर, हो.
जसं तुम्ही म्हणलं आपण फक्त एक कुरिअरवाला आहे की जे विचार पोहोचवण्याचं काम करतो आणि ते विचार लोकांपर्यंत पोहोचतात म्हणून लोक आपल्याला रिस्पॉन्ड करतात, पाहतात, फॉलो करतात, फॉरवर्ड करतात.
कुरिअरवाले, बरोबर. पोहोचवण्याचं काम करतोय, हो.
आणि ज्याला परत हे म्हणजे येऊन आपण तिथे जर समअप करायचं म्हटलं क्रिएटरची जर्नीवर, तर क्रिएटरनी नेहमी तोच विचार करायला हवाय की आपण जे देतोय त्याचा किती जणांना काय उपयोग होतोय.
आणि आपण इन्फ्लुएन्सर हा शब्द ऍक्च्युली बरोबर आहे.
हा हा करेक्ट,
मला तो क्रिएटर बरोबर इन्फ्लुएन्सर शब्द पण का आवडतो, कारण आपण इन्फ्लुएन्स करतो लोकांना आपल्या कॉन्टेंटमुळे, आपल्या बोलण्यामुळे लोक इन्फ्लुएन्स होतात.
हा नक्की,
सो आपण बोलताना सुद्धा तेवढं थोडं भान ठेवलं पाहिजे की आपण जे करतोय त्याने एखादा कदाचित खूप सिरियसली घेईल ती गोष्ट, किंवा बघणाऱ्यांनी पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही जरी आम्ही सांगतोय तरी पण कितपत ऐकायचं आणि कितपत तुम्हाला स्वतःचा विचार ऍड न करता जर तुम्ही त्या गोष्टी फॉलो करायला, that is not, म्हणजे असं नाही की आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एक्सपर्टच आहोत.
करेक्ट
शेवटी तुम्ही सारासार विचार न करता जर आम्हाला ब्लाइंडली फॉलो केलं तरी ते पण त्रासदायक आहे. आम्ही कॉन्टेक्स्ट वाईज पण बोलत असतो.
करेक्ट. तो कॉन्टेक्स्ट विचार करून हा हा
आमच्या आजूबाजूला घडलेली घटना आहे ती तुम्हाला लागू होईल असं नाही. डिसॅग्री करणाऱ्या लोकांसाठी एक खास आहे, तुम्ही डिसॅग्री करू शकता कारण हे प्रत्येकाला लागू पडेल असं नाहीये.
हो असं नाहीये.
सो ह्या गोष्टी आहेत.
आणि आणि दुसरं म्हणजे आता योगासनं शिकवणारं कोणीतरी आहे आणि ते एक्सपर्ट असतात, ते योगासन खूप चांगल्या पद्धतीने करतात कारण ते वर्षानुवर्ष करतायत. आता त्यांचं बघून आपण करायला गेलो आणि ज्याला पाठीचा प्रॉब्लेम आहे त्यांना जर ते केलं आणि त्याला पाठीचा प्रॉब्लेम आला तर तो शिकवणाऱ्याची त्याची चूक नाहीये, कारण ते एक्सपर्ट आहेत.
बरोबर.
इथं आपल्याला जे लागू होतंय ते आपण करावं, ते झेपतंय तितपतच आपण करायला पाहिजे. हा शेवटी जसं आपण नेहमी सांगतो की आपण म्हणण्यापेक्षा असे जे न्यूट्रिशनिस्ट वगैरे असतात जे Content क्रिएट करतात तेव्हा ते तेच सांगत असतात की हे जनरल सांगते, म्हणजे रुजुता दिवेकरचं पुस्तक वाचून प्रत्येकालाच तो इम्पॅक्ट येईल असं नाही.
नंतर दीक्षित म्हटलं की तो पण होतोय.
हा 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 वाटेल ते खातात तर काही काही खातात, ते सगळं आणून ठेवतात.
दीक्षित म्हटलं की बारा तास फक्त उपवास करायचा, मग ते वाटेल ते करतात लोक. तर त्याला त्याला काहीतरी आहे त्याला, म्हणून आपण विचार केला पाहिजे.
हा हा की आपल्याला काय लागू होत आहे.
थोडक्यात सांगायचं काय लागू होतं.